एक काम कर ना, दोन तो करा, दोन तुम्ही करा. ते ढिल्ल आहे का रे?
शांती.
Hello. आणि ना, आणि ऐक ना, एक अजून एक 2800चं पेमेंट येईल बरं का.
नमस्कार, shivshahipaithani saree. सुंदर अशी पटोला साडी आहे. त्याच्यानंतर पूर्ण असा पल्लू आहे मस्त, रेड कलर बॉर्डर आहे, येल्लो मध्ये रेड. त्याच्यानंतर सुंदर अशी काठ आहे, त्याच्यामध्ये असे नक्षी केलेले आहे, सुंदर अशी नक्षी आहे. ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये रेडमध्ये सुंदर असा ब्रॉकेट ब्लाऊज पीस आहे. सुंदर असा पट्टा येणार ब्लाऊज पीसला. आता त्याच्यानंतर हा दुसरा एक कलर ग्रीन मध्ये पटोला साडी रेड बॉर्डरमध्ये. त्याच्यानंतर मस्त बॉर्डर छोटी असते. त्याच्यानंतर पूर्ण अशी भरलेली डिझाईन येते. सुंदर असे कलर आहे, रेड ग्रीन काठ आहे त्याच्यामध्ये आणि पल्लूला लाइनिंग आहे. त्याच्या डिझाईन आहे पटोला सिल्कमध्ये. तुम्हाला जर आवडत असेल तर आत्ताच स्क्रीनशॉट काढा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर पूर्ण अशी बारीक डिझाईन आहे याला, गोल बुट्टीमध्ये एकदम छोटी काठ असलेलं. हे बघा, काठला सुंदर असं फुल दिलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त सुंदर असा पूर्ण ऑल ओव्हर भरले हा मस्त सुंदर असा. त्याच्यानंतर पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन भरलेले, त्याच्यामुळे तर अजून तुम्ही सुंदर रेड पल्लू आहे म्हणता. आणि ही प्युअर सिल्क मध्ये पाटली पल्लू आलेलो आहे मी, तिला पाटली पल्लू म्हणता. आता याला सुंदर अशी बारीक डिझाईन बी आहे आणि तिच्यावरतून असं फुल केलेलं आहे, सुंदर असं वर्क केलेलं आहे लाइनिंग मध्ये. आणि सुंदर असं याला काठ बी आहे, असे याला फुल केलेलं आहे. त्याच्यानंतर नक्षीकाम केलेलं आहे मध्ये. त्याच्यानंतर हा नेस्ता भाग आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये येणार. तुम्ही कोणती साडी घ्या पटोलामध्ये, तर पटोलामध्ये पूर्ण तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्येच ब्लाऊज पीस येणार, सुंदर असा ब्रॉकेट मध्ये. त्याच्यानंतर हा वाईन कलर, वाईनला रेड कलर, हे बघा सुंदर अशी बारीक डिझाईन आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर पटकन स्क्रीनशॉट काढा. कमेंट सेक्शनमध्ये माझा डिस्क्रिप्शनला नंबर दिलेला आहे, तुम्ही WhatsApp करू शकता. अशी बारीक डिझाईन याला सिल्वर गोल्डन जरीमध्ये सुंदर अशी बुट्ट्या. माझा आवडतीचा कलर आहे हा, मस्त वाईन कलर.
हे बघ, मस्त असा ब्रॉकेट दिसत आहे रेड काटमध्ये, पूर्ण भरलेली वर्क आहे. ब्लाऊज पीस हे बघा, जर आवडले असेल तर स्क्रीनशॉट काढा पटकन. व्हाईटला red colour, off white colour आहे. आमची शाखा मुंबई, ठाणे, दादर, वाशी, कल्याण, पुणे, त्याच्यानंतर जळगाव, कराड, संभाजीनगर, परभणी, तुम्ही त्याचं बी जाऊ शकता. नारायणगाव. कशी वाटती साडी मला कमेंट करा, नक्कीच कमेंट करा कशी वाटली पटोला सिल्क साडी. सुंदर असा कलर आहे ऑफ व्हाईट कलरमध्ये. त्याच्यानंतर हा ब्लाऊज पीस. त्याच्यानंतर आपण बघणार आहे सेमी ब्रॉकेट पैठणमध्ये. सुंदर असा कलेक्शन आणलेला आहे. त्याच्यानंतर हा गाजरी कलर आहे, गाजरीला रेड कलरची काठ आहे. सुंदर असा भरलेला बुट्टी आहे बारीक बुट्ट्यामध्ये. त्याच्यानंतर असा सुंदर असा वर्क केलेला आहे पल्लूला. अमेरिकन पोपट आहे, सुंदर असा अमेरिकन पोपट आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये, त्याच्यानंतर ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे याला गोल्डन जरीमध्ये, रेड काटमध्ये एकदम बारीक काम केलेलं आहे. सुंदर असे पोपट आहे. त्याच्यानंतर असे मुने आहे सुंदर, पूर्ण वर्क केलेले आहे याच्यामध्ये. हे लाइनिंग डिझाईन आहे, नेस्ताबाग लाइनिंग डिझाईन मध्ये आहे.
त्याच्यानंतर हा आकाशी कलरमध्ये, आकाशीला रेड काटस, आकाशीला रेड. कशी वाटती साडी तर कमेंट नक्की करा. आवडली असेल तर स्क्रीनशॉट जर नक्कीच काढा आणि डिस्क्रिप्शनला आमचा नंबर दिलेला आहे, त्याला पाठवा WhatsAppला. सुंदर असा पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर आहे, त्याला लाल काठ आहे, बारीक काठमध्ये सुंदर असा. त्याच्यानंतर मोर पोपटमध्ये आणि एकदम भारी दिसतीये साडी. हे बघा, सुंदर अशी दिसतीये साडी. आवडली असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढा, कमेंट करा नक्की. त्याच्यानंतर ही येल्लोला रेड कलरची काठ असलेली साडी, याला मँगो कलर म्हणतात, मँगो रेड. सुंदर अशी साडी आहे. हे बघा, मँगोला रेड कलरची काठ आहे, असं पूर्ण भरलेली डिझाईन आहे. मोर पोपट आणि त्याच्यानंतर फूल असे काठमध्ये डिझाईन मध्ये ब्रॉकेटवाने आहे. सुंदर अशी काठ आणि असे बारीक डिझाईन मध्ये बुट्टी आहे, बारीक डिझाईन बुट्टी. हे बघा, सुंदर असे बुट्टे आहे. हे बघा, अशी लाइनिंग मस्त सुंदर अशी लाइनिंग आहे. त्याच्यानंतर हा एक कलर, आकाशी कलर, आकाशी रेड, सुंदर अशी साडी आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट काढा.
ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे याला सुंदर. त्याच्यानंतर हा पल्लू, ब्रॉकेटमध्ये पल्लू आहे, पूर्ण अमेरिकन पॅरोट. हे बघा बारीक बुट्टी आहे, फूल म्हणता याला, बारीक फूल, कैरी बुट्टी. सुंदर असा फिरता कलर, फिरता कलर मध्ये कशी वाटती व्हिडिओ तर नक्की कमेंट करत राहा. मला जर तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंट करा. त्याच्यानंतर हा ग्रीन कलरची साडी, ग्रीन कलरची साडी आहे, त्याला मस्त गुलाबी काठ आहे आणि पोपट दोन्ही आहे याला, सुंदर असे पल्लूला. याचं ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि एक काठला ब्लाऊज पीसला असं मस्त ब्रॉकेट मोर पोपट मध्ये येणार. त्याच्यानंतर एक साईड याची मुनिया आहे बांबू सिल्क साडी, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये कलर मध्ये गोल्डन आणि सिल्वर मध्ये मिक्स आहे बुट्टी. त्याच्यानंतर पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे. त्याच्यानंतर असे पल्लू आहे हा सुंदर असा पल्लू, पिंक काठ आहे. त्याच्यानंतर स्क्रीनशॉट काढा. हा ब्लाऊज पीस आहे रनिंग मध्ये, सुंदर अशी कुयरी आहे याला आणि फुलाची डिझाईन आहे काटला. हे बघा सुंदर अशी डिझाईन आहे, वर्क आहे, पल्लू बी असं याचा मस्त आहे. तुम्हाला आवडले असेल तर स्क्रीनशॉट काढा नक्की.
शेअर करा. हा ब्लाऊज पीस रनिंग कलरचा ब्लाऊज पीस, सुंदर अशी काठ आहे ब्लाऊज पीसला. त्याच्यानंतर सुंदर असा आकाशी कलर, आकाशी कलर, आकाशीला पिंक काठ, बांबू सिल्कमध्ये ऑर्गेन्झा सिल्क आहे, ऑर्गेन्झा.